जेवले आत्ताच. हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि अजूनही मला बरं नाही वाटत आहे. गोळ्या खाल्ल्या होत्या, त्याच्यानंतर बरं वाटायला सुरुवात झालेली, म्हणजे ताप येत होता तर तेवढ्यापुरतं मला बरं वाटलं. पण जी सर्दी आहे तर डॉक्टर काय करतात, सर्दी ना नेहमी सुकवण्याची औषधं देतात की जी की पटकन सुकली पाहिजे. तर ती तर बरं झालं, पण सगळी सर्दी माझी डोक्यात जाऊन बसली, इथे पूर्ण डोक्यात जाऊन बसली. आणि एकदा सर्दी डोक आणि एकदा सर्दी डोक्यात जाऊन बसली ना की मला अगदीच थोडासा सायनसचा त्रास आहे. वर्षभरापूर्वी पण मी सांगितलं होतं, तेव्हा पण मला असाच त्रास झाला होता. त्यावेळेला मी गावी होते आणि मग गावच्या एका डॉक्टरकडे गेले होते जो स्पेशालिस्ट होता, तर तेव्हा मला बरं वाटलं होतं. आणि त्याच्यावर परत वर्षभराने मला असं झालं आहे, हा जो भाग आहे ना हा पूर्ण हा पूर्ण दुखतो, एवढा दुखतो की मला खालची जमीनसुद्धा बघवत नाही, इतका दुखतो. आणि मी मग कालपासून पूर्ण झोपूनच होते. तर काल मग तर म्हटलं आता डॉक्टरकडे जाण्याच्या ऐवजी घरीच जे काही रेमेडी आहे त्या करू. मी घरच्या घरीच करते शक्यतो. मी डॉक्टरना जेवढं होता होईल तेवढं अवॉइड करते, मला आवडत नाही जास्त डॉक्टरच्या गोळ्या वगैरे खायला. त्यामुळे तर यांनी खूपच फोर्स केला, त्यामुळे मग मी डॉक्टरकडे गेली होती. तर ताप झाला बरा आणि सर्दीमुळे अजूनच जास्त झालं. तर आता काय होतं आहे, सर्दी इथे बसल्यामुळे परत ताप येतो आहे आणि डोकं खूप दुखते. हा एवढा भाग अख्खा खूप म्हणजे अतिशय दुखतोय आणि डोकं सारखं गरम राहतं. मग आता मी काय करते, सकाळी काय केलं मी, वाफ घेतली, जी ओव्याची वाफ असते ती घेतली, त्याच्यानंतर पाण्याची वाफ घेतली, असं सतत करते. त्याच्यानंतर शिंकणी जी असते, जी आपण नाकामध्ये ओढतो आणि मग शिंका येतात त्याने, तर ती घेतली. तर त्या शिंकल्यामुळे जरासं नाकावाटे सर्दी बाहेर पडली आणि मग थोडंसं माझं डोकं हलकं झालं आणि मला जरासं रिलीफ मिळालेलं आहे. म्हणून घरगुती हे जे आहेत रेमेडीज त्या खरंच खूप काम करतात, भले उशिरा करतात पण करतात. तर आता कामं थोडीफार आवरली आणि महत्त्वाचं म्हणजे चपाती भाजी करून टाकली सकाळीच, कारण की दोन दिवस झाले आजारी होते, त्यामुळे मग जेवण नीट बनतच नाही आहे. खिचडी भात डाळ भात असंच चाललं आहे. काल तरी याच्या पप्पांनी पार्सल आणलं बाहेरून आणि मग जेवलो. त्यामुळे म्हटलं पहिलं सकाळी सकाळी चपाती भाजी करूया, कारण की मला जेवायला नसेल ना तरी एक वेळ मी ॲडजस्ट करेन, पण मोठा मुलगा आहे आणि खातापिता झाल्यानंतर मुलांना उपाशी आपण ठेवू शकत नाही. त्याच्यात त्याला अजिबात भूक सहन होत नाही, त्यामुळे मला त्याच्यासाठी का होईना जेवण करावंच लागतं आणि त्याला थोडंफार असं देऊन जमत नाही, त्याला व्यवस्थित जेवण द्यावं लागतं. त्यामुळे दोन दिवस तर त्याने माझ्यासाठी खाल्ला खिचडी भात आणि डाळ भात. तर म्हटलं आज सकाळी सकाळी हे पण नेतील डबा आणि त्याला पण होऊन जाईल. सकाळी मग फक्त मी भेंडीची भाजी आणि चपाती बनवली आणि तसंच ठेवलं सगळं आणि पुन्हा झोपून घेतलं बस. <coughs> सॉरी. तर झोपून घेतलं, म्हटलं नंतर आवरता येईल आणि उठल्यानंतर मग आंघोळ वगैरे करून मग सगळं आवरलं.
असं सगळं आहे. त्यामुळे घरातली स्त्री स्त्री जर आजारी पडली ना तर अख्खं घर आजारी पडतं असं म्हणतात. उगाच म्हणत नाही, कारण की सगळंच जागेवर बसून राहतं. त्यामुळे आपली काळजी पहिली आपण घेतली पाहिजे, नंतर आपण कुटुंब, आपण जर चांगले राहिलो तरच आपण कुटुंबाची काळजी घेऊ शकतो. त्यामुळे पहिली स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. असं सगळं आहे. आणि त्या सर्दीमुळे मला दम पण लागतो थोडासा. तर मग मी दोन दिवस खूप म्हणजे काहीच कामच नाही केली, त्यामुळे मग मी शूट पण नाही घेतलं काहीच. आणि याच्या पुढे ना ते मी हे केलं होतं, मम्मीसाठी ना बाथरूमचा mop मागवला होता, ब्रश बाथरूम घासण्यासाठीचा. तर तो दोन दिवसापूर्वी आला होता, तर त्याचा व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे मी, तो ह्याच्यापुढे अटॅच करते. आणि जर कुणाला हवा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. मी मीशोवरनं मागवला आहे आणि त्याचा रिव्ह्यू पण सांगते, याच्यापुढे तो व्हिडिओ मी अटॅच करते. बस दुसरं तर काही मी जास्त शूट केलेलं नाही आहे, कारण की तब्येतच बरोबर नव्हती त्यामुळे. आणि व्हिडिओला गॅप घेतला तर आता कुठे व्ह्यूज यायला लागलेत, नाही तर मग व्ह्यूज पण येणार नाहीत. त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंफार काहीतरी जाऊ देत व्हिडिओमधून म्हणून असं सगळं आहे. आता कामं उरकली, फक्त कपडे वाळत घालायची ती घालते आणि मला जरासं बरं वाटते आता, कारण की वाफ घेतली, जेवते आणि परत वाफ घेऊन पुन्हा झोपते. जेवले आत्ताच आणि वाफ केली थोडीशी. मला ना असं मोठ्या टोपामध्ये वाफ घ्यायला आवडते, टॉवेल घेऊन छान वाफ बसते. आणि जे वाफेचं भांडं असतं ना त्याच्यात चटके बसतात, वाफ तर काही नीट भेटत नाही पण चटके बसतात. मला ते वाफेचं भांडं आवडत नाही, त्याच्यामुळे मी असं टोपामध्ये वाफ घेते. त्याच्यामध्ये ना थोडासा ओवा घालते उकळल्यानंतर आणि ती छान मस्त वाफ घेते त्याची. आणि वाजलेले आहेत तीन वीस. प्रथम गेला ट्युशनला. मस्त बाहेर पाऊस चाललाय, अंधार करते आणि छानशी अशी गोदडी घेऊन झोपून घेते. चल भेटते तुम्हाला संध्याकाळी.
आणि ना मी हे mop मागवलं आहे, मम्मीला हवं होतं बाथरूम घासायचं, कारण की खाली बाथरूम बसून तिला घासायला होत नाही, कंबर खूप दुखते त्यामुळे, आणि पायावर बसता येत नाही तिला. तर मी हे mop मागवलं होतं. मी माझं आहे ना एक आधी मागवलं होतं, तर ते थोडंसं हलक्या क्वालिटीचं होतं, त्याच्यामुळे ते तुटलं. तुम्हाला दाखवेन दाखवेन म्हणते पण ते राहूनच जायचं आणि तेवढ्यात तर ते तुटलं पण, म्हणजे व्यवस्थित असं नीट महिनाभर पण नाही चाललं, पंधरा दिवसातच तुटलं ते. त्यामुळे यावेळेला मी जरा चांगल्या क्वालिटीचं मागवले. खाली जेव्हा बाथरूमच्या ज्या लाद्या असतात त्या आपल्याला कधी कधी घासाव्या लागतात, आंघोळ करून नाही खूप चिकट चिकट होतात, तर त्या एक दिवसाआड दोन दिवसांनी तरी घासल्या पाहिजेत. तर ते बसून घासायला मम्मीला जमत नाही आमच्या स्कॉच ब्राईटने वगैरे, तर त्यामुळे मी ना हे युजफुल आहे खूप, कारण की मी मागवलं होतं. तर त्याने ना उभं राहून हे अशा मस्त ब्रश दिलेला आहे, त्या लाद्या आपण घासू शकतो उभं राहून, त्यामुळे मी मागवलं. आणि हे यावेळेला जरा चांगल्या क्वालिटीचं मागवलं आहे. या साईडला ह्याला वायपरसुद्धा आहे पाणी काढण्यासाठी. हे मी तुम्हाला यूज करून दाखवेन आणि मगच मी तिच्या गावाला पाठवणार आहे. पहिले यूज करून बघते, व्यवस्थित असेल तर मग ठीक आहे, मग पाठवेन, नाही तर मग रिटर्न करायला. आता हे जे पाईप दिलेत त्यांनी, हे मी हे करून घेते, जॉईन करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला.
आणि हे बघा, हे ना असं मी जॉईन करून घेतलंय.
बऱ्यापैकी हाईट आहे याची. तर एक बुचन लायझॉल घेतलं आहे मी. डिटर्जंट पावडर पण वापरू शकतो, पण ह्याने ना छान वास पण येतो आणि चांगलं निघतं बाथरूम. आणि हा जो ब्रश आहे हा असेंबल करून झाला आहे असा, हे बघा असं. आता तर कधी कधी काय होतं, आंघोळीचं पाणी जाऊन साबणाचं किंवा कपडे धुतलेल्या साबणाचं पाणी जाऊन बाथरूम चिकट होतं आणि जर आपण ते एक दिवसाआड घासलं नाही तर बाथरूम पूर्ण चिकट होतं. तर ज्यांना खाली पायावर बसून बाथरूम घासता येत नाही ना, त्यांच्यासाठी हा ब्रश बेस्ट ऑप्शन आहे. आणि मस्त उभे उभे आपण छानसं असं ब्र हे बाथरूम क्लीन करू शकतो. या ब्रशने बऱ्यापैकी जोर पडतो आणि छान बाथरूम क्लीन होतं. मला अगदी युजफुल वाटलेला आहे ब्रश. हा मी मम्मीसाठी मागवलेला आहे, मी माझ्यासाठी सुद्धा नंतर मागवणार आहे. तर मुवेबल जो ब्रश आहे ना, मी व्हिडिओमध्ये दाखवेन पुढे तुम्हाला, तो अजिबात मागवू नका. अशा प्रकारचा ब्रश मागवा, खरंच खूप युजफुल प्रोडक्ट आहे. आणि याच्यामध्ये मध्ये प्रथमचे व्हिडिओच्या मागे मस्ती चाललेली असते, ती सुद्धा मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. मुद्दाम ठेवलं आहे की व्हिडिओच्या मागे सुद्धा काय काय पराक्रम चाललेले असतात प्रथमचे, ते दाखवण्यासाठी मुद्दाम मी ते ठेवलेलं आहे.
दरवाजा लावून घेतला गाईज, रिव्ह्यूच पण. गाईज, रिव्ह्यू बंद झालेला आहे. गाईज, रिव्ह्यू सेफ्टी प्रोडक्ट मध्ये सात पॉईंट आठ रेटिंग आहे आठ पैकी.
आता दाखव, दाखव आता.
वा या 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 म्युझिक तर देखो. पादी. Very dangerous product guys, well done, very dangerous.
तर असे आमचे प्रथमचे पराक्रम चालू असतात. त्याला माहिती नाही आहे मी सगळं बोलणं त्याचं ठेवलं आहे ते, नाहीतर तो ठेवून देणार नाही. आणि इथे बाथरूम बघताय, मस्त अगदी चकाचक झालेलं आहे. आणि पायालासुद्धा असं म्हणजे पाय लावला तर एकदम छान वाटतंय, खरखरीत असं मस्त. तर खरंच खूप युजफुल प्रोडक्ट आहे. त्याला वायपरसुद्धा आहे पूर्ण पाणी ड्राय करून घेण्यासाठी. तर कुणाला हवं असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि जास्त म्हणजे जास्त महाग पण नाही आहे, अफोर्डेबल प्रोडक्ट आहे. तर या ठिकाणी मी आधी बोलत होते, पण पंखा चालू असल्यामुळे भरपूर असा आवाज येत होता, त्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. आणि मी या ठिकाणी सांगत होते की
प्रथम माझा भांडी घासतोय. मला बरं नाही आहे त्यामुळे मी नकोच म्हटलं होतं त्याला, पण म्हटलं मम्मी नको, तुला ताप आहे, तू आराम कर, मी भांडी घासतो. आणि पहिल्यांदा त्याने भांडी घासलेली आहेत तर करतो. आणि मला तरी असं वाटतं की मुलांना थोडंसं मोठं झाल्यावर, मुलगा असो किंवा मुलगी, त्यांना शिकवलं पाहिजे घरातली थोडी थोडी कामं, जेणेकरून आई आजारी असेल किंवा पुढे जाऊन, म्हणजे आत्ताच जर आपण सवय लावली ना तर पुढे जाऊन ते त्यांनासुद्धा बरं पडेल. घरात जर कोणी आजारी असेल ना तर मुलांना आईला थोडीशी मदत करता आली पाहिजे. तर तो करतो जेव्हा जेव्हा मला बरं नसेल, इतर वेळेला नाही करत, पण जेव्हा कधी मला बरं नसेल ना तर तो स्वतःहून सगळी कामं करतो. तर आत्तासुद्धा तो भांडी घासतोय, मी दाखवलं त्याला थोडंसं अगदी. तर हा आहे दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा व्हिडिओ. मला थोडंसं बरं वाटत होतं, तर मग प्रथमसाठी ना त्याला आल्याला भूक लागते, तर काही ना काहीतरी मी बनवून देते शक्यतो त्याला. तर आज माझ्याकडे कॉर्न होते फ्रीजमध्ये, तर म्हटलं त्याला कॉर्न चाट बनवून देऊया. तर मी थोडंसं मीठ टाकून ते कॉर्न बॉईल करायला ठेवले. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट करून घेतली आणि नंतर कॉर्न बॉईल झाल्यानंतर याच्यामध्ये सगळ्या वस्तू ॲड केल्या. थोडंसं चाट मसाला, काळी मिरी पावडर ॲड केली, लिंबू थोडंसं ॲड केलं आणि छानसं असं मिक्स करून चाट मसाला वगैरे टाकून त्याच्यावर थोडंसं चीज टाकलं. चीज माझ्याकडे होतं म्हणून, तर चीजने पण छान लागतात कॉर्न, चीज कॉर्न तयार होतात ते. तर ते सगळं टाकलं आणि मग मी पण थोडंसं खाल्लं, कारण की माझ्या पण तोंडाला चव नव्हती, तापामुळे कडू पडलं होतं तोंड. तर मी सुद्धा ते खाल्लं आणि त्यालासुद्धा दिलं आणि मग संध्याकाळी आम्ही चहा नाश्ता ह्याचाच केला. आणि तुम्ही पण पावसाळ्यामध्ये ना असे गरमागरम कॉर्न चाट घरी बनवून खा. बाहेर विकत आणण्यापेक्षा घरी केलेले कधी पण चांगलेच लागतात आणि भरपूर अशा क्वांटिटीमध्ये आपण करू पण शकतो. आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. जास्त काही खास नव्हते या व्हिडिओमध्ये आज, कारण की तब्येत बरोबर नसल्यामुळे. चला आजचा व्हिडिओ हा इथेच एंड होतो. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.